मधुराताईंच्या भन्नाट रेसिपीज पोहोचल्यात देशी विदेशी. मी आज बनवणार आहे दुधी भोपळ्याचा भगराळं. मी आज बनवणार आहे दुधी भोपळ्याचा भगराळं. रेसिपी अस्सल खानदेशी.
अरे क्या बात है!
लिंबू हे स्वस्त मिळतात ह्या सीझनमध्ये, तर आपण ते स्टोअर करू शकतो उन्हाळ्यासाठी. लिंबू धुवून घ्यायचे स्वच्छ आणि ते कोरडे करायचे. ते आपण झिपलॉकच्या बॅगेत किंवा एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये आपण ते ठेवू शकतो. फ्रीझरमध्येही ठेवू शकता किंवा तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता.
अच्छा.
अशाने दोन तीन महिने आपण ते लिंबू स्टोअर करू शकतो.
नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, आठवड्यातून एकदा आपण पारंपरिक पदार्थांची सिरीज घेऊन आलेलो आहोत. यामागचा मुख्य हेतू हा आहे की आपली एकतर खाद्यसंस्कृती विस्तृत आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये एक पदार्थ असा असतो की तो फक्त त्यांच्या प्रांतात बनला जातो आणि त्यांनाच माहिती असतो. तर हे असे सगळे पदार्थ तुमच्यापर्यंत पोचावेत या एका प्रामाणिक हेतूने आपण हा एक घाट घातलेला आहे. तर असाच एक मस्त अगदी हटके नावाचा पारंपरिक पदार्थ आपल्यासोबत आज बनवत आहेत स्वप्नाजी. स्वप्नाजी, तुमचं आजच्या या भागामध्ये खूप मनापासून स्वागत.
धन्यवाद.
येस, आज आपण काय बनवतोय?
आज आपण दुधी भोपळ्याचं भगराळं बनवतोय.
अच्छा.
ही एक खानदेशी रेसिपी आहे.
आणि मला ना सांगायला अगदी आवडेल की स्वप्नाजी आहेत खानदेशातल्या, माझे भाऊजाई पण खानदेशातले आहेत आणि त्या दोघी अस्सल म्हणजे अशाच दिसतात. म्हणजे जर तुम्ही तिला आता इथे येऊन आणून उभं केलं तर दोघींना जुळी बहीणच म्हणतील. सो आपण प्रत्येक भागाची सुरुवात परंपरेनुसार उखाणा घेऊन करतो, ज्यामध्ये आपण त्या पदार्थाला मिरवत असतो. तर आज तुम्ही काय उखाणा घ्याल?
अच्छा. मधुराताईंच्या भन्नाट रेसिपीज पोहोचल्यात देशी विदेशी. मधुराताईंच्या भन्नाट रेसिपीज पोहोचल्या देशी विदेशी. मी आज बनवणार आहे दुधी भोपळ्याचा भगराळं. मी आज बनवणार आहे दुधी भोपळ्याचा भगराळं. रेसिपी अस्सल खानदेशी.
अरे क्या बात है, खूप छान. म्हणजे खानदेशातलं खरंच आज मला असं वाटतं ना, सोनं इथे उभं राहिलेलं आहे अस्सल की खूप सुंदर दिसतंय आणि तितकीच छान म्हणजे रेसिपी पण मला वाटते.
Thank you ताई.
येस, आता आपण रेसिपी सुरू करूयात. तेल मी इथे गरम केलेलं आहे, गरम करायला ठेवलंय, गरम होतंय तोवर आपण काय करूयात,
आपण दुधी भोपळा आधी स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर तो थोडा टेस्ट करूया, कारण काही वेळा तो कडवट असतो आणि आपण यात साल काढत नाही, सो ते टेस्ट करणं गरजेचं आहे. ओके आहे, कडवट नाही आहे.
नशीब, नाहीतर मला तर त्यांना घेऊनच भाजी मार्केटमध्ये जाऊन भोपळा टेस्ट करून आणावा लागला असता. आता काय करूयात,
आता आपण दुधी भोपळा किसून घेऊया.
सालासकटच किसतोय आणि मोठे मोठे असे लांब लांब श्रेड करायचे.
सालासकटच. हो.
आता पुढे काय करूयात?
पुढे आपण फोडणी घालूया.
अच्छा,
तेल तापत ठेवले आपण.
थोडंसं तेल जास्त घ्यायचं.
हो, थोडं तेल जास्त घ्यायचं आहे, कारण रेसिपीचं नाव आहे दुधी भोपळ्याचं भगराळं. भगराळं म्हणजे मोकळा, तो मोकळा हवा आपल्याला.
येस,
सो तेल थोडं आपल्याला जास्ती लागणार.
म्हणजे खानदेशात मोकळं मोकळं जे आपण म्हणतो त्याला भगराळं म्हणतात.
भगराळं म्हणतात आणि खानदेशात तेलाचा वापर हा जास्तीच असतो.
येस येस. आणि कोकणात त्याला मोकळ असंही म्हणतात, जो पदार्थाचा सु सुटा सुटा होतो.
सुटतो. तेल जरा तापलं की आपण त्यात मोहरी घालूया. मोहरी जरा तडतडली की आपण त्यात जिरं घालूया. मोहरी तडतडण्याचा छान आवाज येतोय. आता आपण त्यात जिरं घालूया. चिमूटभर हिंग घालूया. आलं किसून घेतलंय.
वा,
थोडी लसणाची पेस्ट. आलं लसूण थोडं जास्ती घातलं की त्याला चव छान येते.
क्या बात है.
आता आपण त्यात थोडा कढीपत्ता घालूया आणि हा जरा तोडून घालायचा म्हणजे चव छान येते.
वा, मस्त खमंग अशी फोडणी बसलेली आहे. आता पुढे काय करूया?
पुढे आपण दुधी भोपळ्याचा किस घालूया त्यात. साधारण आपण एक वाटी किस घालूया यात.
आणि हे परतून घ्यायचं.
हे परतून घेऊया.
आता हे काय करायचं
आता याला थोडं असं परतून घ्यायचंय, थोडं त्याचा कलर बदलेल दुधी भोपळ्याचं आणि थोडं शिजवून घ्यायचं.
आणि शिजवून घ्यायचं. झाकण ठेवायची गरज नाहीये त्यात.
नाही, झाकण ठेवलं तर ते मॉइश्चर.
हां, बरोबर. हे जे श्रेड्स आहेत ना भोपळ्याचे, हे असे दिसले पाहिजेत लांबसर, त्यामुळे ते शिजवताना झाकण न ठेवता शिजवायचं, जेणेकरून त्यातलं जे पाणी आहे ते निघून जाईल आणि भोपळाही शिजेल.
हो, भोपळा शिजेल.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता दुधी भोपळ्याचं किस परतून झालंय. आपण त्यात अर्धा वाटी बेसन घालूया.
अच्छा,
एक वाटी जर दुधी भोपळ्याचा किस असेल तर आपण त्यात अर्धा वाटी बेसन घालूया. त्यानंतर त्यावर लाल तिखट
सो आपलंच आहे मधुराज रेसिपीचं, लिंक देते, जाऊन नक्की चेक करा आणि तुमच्या घरातलं वापरलं तरी काही हरकत नाही.
एक चमचा पुरे. त्यावर थोडी हळद, धने पावडर, काळा मसाला.
आपलाच आहे संडे मसाला.
हे सगळं आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे, जसं तिखट जसं प्रमाण आवडत असेल त्या पद्धतीने.
हां
त्यानंतर थोडं मीठ टाकूया चवीनुसार. आता हे परतून घेऊया. बेसन पीठ आपण त्यात टाकतोय तर ते थोडं चिकटण्याची शक्यता असते कढईला, तर गॅसची फ्लेम जरा मध्यम आचेवर ठेवा आणि हे छान असं परतून घ्या.
हां, मग थोडं नॉनस्टिक तवा शक्यतो वापरा, म्हणजे बेसन चिकटणार नाही. अदरवाईज घरातलं भांडं वापरा, जाड बुडाच वापरा, म्हणजे ते शिजलं पण जाईल आणि चिकटणार नाही.
शिज हो, चिकटणार आहे.
आता काय करायचं, हे शिजवून घ्यायचं,
हे थोडं शिजवून घ्यायचं आहे आपण, कच्चं नाही राहायला पाहिजे आणि जरा हे मोकळं व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपण ते शिजवून घेऊया.
कारण बेसन कच्चं नाही राहिलं पाहिजे.
आणि हा आहे ना मस्त पर्याय आहे. आपण झुणका एक म्हणतो.
हो.
दुधी भोपळ्याची भाजी जर कोणी खात नसेल तर असं करून दिलं आवडीने खाणार.
ते नक्कीच आवडीने खातात. आणि आपण ताटाच्या डाव्या बाजूस जो पदार्थ ठेवतो आपण तो म्हणूनही ठेवू शकतो, चटणी म्हणूनही ठेवू शकतो.
चटणी म्हणूनही वापरू शकतो. सो स्वप्नाजी, तुम्ही काय करता?
ॲबॅकस आणि वैदिक मॅथ्स याचे क्लासेस घेते.
अच्छा, वैदिक मॅथ्स शिकवता.
वैदिक मॅथ्सचे क्लासेस घेते.
अरे वा. आणि हे आधीपासून आवड आहे का?
अ, हो, मला गणिताची आधीपासूनच आवड आहे, त्यामुळे हे मी कंटिन्यू ठेवले.
अच्छा. त्यांचा मुलगा आणि बारावीत आहे. बारावी झाली अजिबात कळत नाही तुमच्याकडे बघून.
Thank you.
आता हे शिस्त आहे. तर काही एखादी आता टीप आहे, सुगरणीचा सल्ला आम्ही ज्याला म्हणतो.
आता उन्हाळा लवकरच सुरू होणार आहे तर आणि आता हिवाळा सुरू आहे. लिंबू हे स्वस्त मिळतात ह्या सीझनमध्ये, तर आपण ते स्टोअर करू शकतो उन्हाळ्यासाठी. तर त्यासाठी माझ्याकडे काही टिप्स आहेत. लिंबू धुवून घ्यायचे स्वच्छ आणि ते कोरडे करायचे. ते आपण झिपलॉकच्या बॅगेत किंवा एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये आपण ते ठेवू शकतो. फ्रीझरमध्येही ठेवू शकता किंवा तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता.
अच्छा.
अशाने दोन तीन महिने आपण ते लिंबू स्टोअर करू शकतो. किंवा लिंबाच्या फोडी पण असतील तरी ते आपण एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवू शकतो.
अच्छा.
म्हणजे त्या काळ्या पडत नाही किंवा त्याचा रस कमी होत नाही किंवा कडू लागत नाही ते.
रस तसाच राहतो. हां हां, बरोबर. क्या बात.
आता आपण त्यात थोडा लिंबाचा रस घालूया. बस.
वाह, खूप सुंदर दिसतंय.
खानदेशात हे छान आवडीने खातात, पोळीला लावूनही
म्हणजे मी तर म्हणते ना, मला हे साईड डिश वगैरे नाही, मला मस्त मऊ भात द्या आणि हे भगराळं द्या.
त्यासोबतही
मऊ भातात कालवून कालवून खायला जी मजा येणार आहे, आ क्या बात आहे.
किंवा काही जण फक्त असंच खातात चमच्याने घेऊन,
अच्छा. हां, कमी तिखट केलं तर ते तसंही खाऊ शकतात.
तसंही खाऊ शकतात. आता हे
पण माझा आजचा बेत ठरलेला आहे, मला काय खायचं आहे. म्हणजे मी म्हणते की मी तुमच्यासाठी पदार्थ घेऊन येते, पण ते पदार्थ मला ॲज it is घरच्या घरी आयते खायला मिळतात. मला वाटतं खानदेशात आयते पण खूप प्रसिद्ध आहेत. आयत्यांचे वेगवेगळे प्रकार.
आता भगराळा झालाय आपला, मोकळा झालाय छान. आपण गॅस बंद केलाय आता.
खूप सुंदर दिसतंय आणि सुवासही जबरदस्त येतोय.
त्यावर आता थोडी कोथिंबीर टाकूया. आणि हा आपण छान भातासोबतही खाऊ शकता किंवा पोळीसोबतही खाऊ शकता किंवा भाकरी, कसंही.
आणि प्रवासामध्ये पण नेऊ शकता, म्हणजे भाकरी आणि त्यावर हे भगराळं.
हो, त्यावर हे.
आहा, मस्त दिसतंय. खूप छान स्वप्नाजी. आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही इथे येऊन हा मस्त खानदेशातलं सोनं आपण म्हणू शकतो, इतका सुंदर पदार्थ शिकवल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे एक
तुमचेही आभार ताई, आम्हाला इथं बोलवलं आणि एक छान प्लॅटफॉर्म मिळाला आहे आम्हाला.
येस, हे एक पुस्तक आहे. यामध्ये तीनशे पासष्ट पारंपरिक आपले मराठमोळे पदार्थ आहेत आणि त्या पदार्थांचे तीनशे पासष्ट पदार्थांचे फोटो पण आहेत. आणि एक छोटंसं स्मृतिचिन्ह, आठवण राहावी म्हणून.
नक्कीच.
मस्त फक्कड दिसतंय भगराळं. पुन्हा एकदा धन्यवाद स्वप्नाजी.
धन्यवाद ताई.
आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थासोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा.
खुश रहा. सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.